छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, अनुराग ठाकूर मुर्दाबाद, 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 अनुराग ठाकूर मुर्दाबाद. अशा सरकारचं करायचं काय?
लोकसभेचे विरोधी पक्षनेते, काँग्रेस नेते खासदार राहुलजी गांधी यांनी लोकसभेत जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्यामुळे चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या विचारधारेतून आलेल्या भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुलजी गांधींची जात विचारून त्यांचा अपमान केला आहे. त्यामुळे चातुर्वर्णीय व्यवस्थेच्या मनुवादी भाजप विरोधात आणि भाजप खासदार अनुराग ठाकूरांच्या निषेधार्थ ब्रह्मपुरी येथील शिवाजी महाराज चौकात महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या सूचनेनुसार युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात आज आंदोलन करण्यात आलं. यावेळी भाजप खासदार अनुराग ठाकूर यांच्या प्रतिकात्मक फोटोवर शाईफेक करून जोडे मारो आंदोलन करण्यात आलं आणि भाजप सरकार तसेच मनुवादी विचारांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली. या प्रसंगी ब्रह्मपुरी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खेमराज तिडके, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राजेश कांबळे, जिल्हा काँग्रेस सचिव विलास विखार, माजी पंचायत समिती सदस्य थानेश्वर कायरकर, माजी नगरसेवक नितीन उराडे, शहर काँग्रेस अध्यक्ष हितेंद्र राऊत, जिल्हा काँग्रेस सचिव मोंटू पिलारे, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सोनू नागतोडे, महिला काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष मंगलाताई लोणबले, महिला काँग्रेसच्या शहराध्यक्षा योगिताताई आमले, माजी जिल्हा परिषद सदस्या स्मिता पारधी, बाजार समिती उपसभापती सुनीता तिडके यांसह तालुका शहर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, सर्व फ्रंटल, सर्व सेलचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संसदेत अनुराग ठाकूरनी ज्या राहुल गांधीजी यांची जात विचारून संसदेत त्याचा अपमान केलेलाच आहे, पण हा अपमान कशासाठी केला? कारण की राहुल गांधीजींनी जात निहाय जनगणना झाली पाहिजे यासाठी यासाठी प्रचार करून राहिले, म्हणून त्यांचा त्यांचा अपमान करून, त्यांना शिवे घालून, त्यांचा अपमान कशा प्रकारे करायचा म्हणून त्यांची जात विचारल्या गेली. म्हणजे जो जो व्यक्ती आज जात निहाय जनगणना झाली पाहिजे आणि बहुजनांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे, त्यांचा हक्क मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न करेल, त्याला ही सरकार त्यांची जात विचारून त्यांना शिवेगाळी करून त्यांना दाबायचा प्रयत्न करते. यावरून समजून येते या सरकारची जातनिहाय जनगणना करायची इच्छा नाही, पूर्ण प्रकारे संविधानाला संपवायची इच्छा आहे, आरक्षणाला संपवायची इच्छा आहे आणि मनुवादी विचार, मनुस्मृती याला संविधान म्हणून काम करायची या सरकारची, मोदी सरकारची इच्छा आहे. आणि अनुराग ठाकूरचा यासाठीच आम्ही आज इथे निषेध करून राहिलेलो आहे. अशा मनुवादी खासदाराला लवकरात लवकरात निलंबित करण्यात यावे ही आमची मागणी आहे. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी विशांत लोखंडे, चंद्रपूर.